हाय, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज स्वारी आली आहे गावाला आणि उन्हाळा पण चालू झाला आहे, तरी अजून मे उजाडायचा आहे, मग तर काय खरं नाही. हा आमचा दादू का पळत आला असेल बरं? त्याच्या आधी तर मीच पळत आलेले. घंटीचा आवाज आला की लगेच समजता हा गारेगारवाला गोळावाला आलाय. आणि आमच्या दादूला काय प्रत्येक गोष्टीमध्ये एक्स्ट्रा पाहिजे असतं. घ्या मग एक्स्ट्रा. आणि तू आणि
तन्मय. स्वराज.
खरबडीत कुणाचं आहे?
आमचं.
गुळगुळीत कुणाचं आहे?
आमचं.
ओके, मागं सरका आता. Ready steady. असा देसी जुगाड वापरून आम्ही टॉस केला. यांच्या उन्हाळी सुट्ट्या चालू झाल्यात ना, मग काय बोर झालेले घरात बसून, मग मोबाईल, म्हणून म्हटलं चला बाहेर जाऊन खेळूया. आणि नंतर आम्ही रानात आलो तर कसं शेतात सोनं पिकले बघा बरं. लास्ट व्लॉगमध्ये गहू टोकणी केलेली ना, मग आता गहू काढायला आलाय. ऑलमोस्ट चार पाच दिवसात निघलसुद्धा. आणि हा हरभरा पण सगळा सुकलाय, तो पण काढावा लागल. भारी वाटतं आपल्या आईबाबाच्या मेहनतीचं असं सोनं पिकल्यावर. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.